Twenty four India Live News.
गंटावार आणि त्यांची पत्नी शिलू गंटावार चिमुरकर हे यांनी दोन हजार सातमध्ये हे महानगरपालिका नागपूर येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झाले आणि ते म्हणजे पेशंटला बरोबर व्यवस्थित ट्रीटमेंट करत नाही आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त पैसे गोळा गोळा करतात. औषधी ते देत नाहीत. त्यांच्या नावाने औषधीचे दुकानसुद्धा तिथे होते. मोठी मोठी महागाची औषधी लिहून देतात आणि ते देत नाही त्यांना. त्यामुळे माझी सून मनीषा मडावी हे ते त्यांच्याकडे ॲडमिट केले होते. त्यांनी पहिले दीड लाख रुपये सांगितलं, नंतर साडेतीन लाख रुपये बिल काढलं आणि पैसे नव्हते तो आम्ही त्यांनी कोरा चेक मागितला माझ्या पुतण्याकडून आणि ते चेक त्यांनी त्याला सांगितलं होतं की पैसे बिल सुरक्षित म्हणून द्या म्हणून, आम्ही जेव्हा मंजूर जाईल तेव्हा आम्ही बँकेत टाकू, तुम्ही फोन करा. परंतु त्यांनी आमच्याशी दिशाभूल केली, फसवणूक केली आणि त्यांनी बँकेत लगेच टाकून दिला. त्यामुळे चेक बाउन्स झाला आणि त्यांनी स्वतः बाउन्स झाल्यानंतर त्यांनी बोलावला आणि सांगितलं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीत पैसे आणून द्या, अन्यथा तुमच्या विरोधात एकशे अडतीस कलमाखाली आणि चारशे वीस खाली तुमच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करतो आणि तुमची नोकरी जाईल, असा प्रकार त्यांनी धमकी दिला. आणि आम्ही म्हटलं बाबा तुम्ही आमच्याकडून सुरक्षितता म्हणून पैसे हे घेतलेले आहे आणि बिल आणि आजपर्यंत त्यांनी बा दोन हजार दहा ते आज चोवीस पंचवीस सुरू आहे, आता पण त्यांनी बिलावर त्यांनी सही करून दिले नाही आणि बिलावर सही न केल्यामुळे ते ऑफिसमध्ये बिल सादर करता आले नाही. म्हणजे असा प्रकार तो आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास देतो आणि ब्लॅकमेलिंग करतो. आणि त्यांनी स्वतः कोर्ट कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे चेक बाउन्सच्या संदर्भामध्ये आणि तो स्वतः हजर राहत नाही. आणि म्हणून आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती घेऊन त्याची बेहिशेबी संपत्तीबद्दल आणि त्याचे का काले कारनाम कारनाम्याबद्दल आम्ही एस ए सी बी नागपूरला आणि पोलीस महासंचालक मुंबईला लाचलुचपत विभागाला आम्ही तक्रार केली आणि ते तक्रार सत्य निघाली. मनोज मनोज गबने पोलीस निरीक्षक लाचलुचपत विभाग यांनी गोपनीयरित्या चौकशी केली आणि ते सत तक्रार सत्य आहे असं त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे अहवाल सादर केला आणि कायदेशीर कारवाईची मागणी केली, परंतु त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. त्यामुळे आम्ही लगात कंटिन्यू त्याचा पाठपुरावा केला आणि त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नागपूर यांनी एक सात दोन हजार वीसला सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला, एफ आय आर दाखल केला. आज चार वर्ष होऊन गेले, त्यांनी कायदेशीर त्याची कारवाई केली नाही. मंजुरी घेऊन त्याची एफ I मंजुरी घेऊन त्यांनी चार्जशीट कोर्टामध्ये सादर केले नाही. त्यामुळे गंटावार यांनी हायकोर्ट नागपूरमध्ये एफ आय आर रद्द करण्याबद्दल दोन हजार बावीसमध्ये याचिका दाखल केली. आणि सरकारी वकिलांनी म्हटलं की आम्ही सहा महिन्यामध्ये चार्जशीट सादर करू. आज दीड वर्ष होत आहे, त्यांनी आता पण चार्जशीट सादर केलं नाही. त्यामुळे पुन्हा नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला डॉक्टर गंटावारने पुन्हा हायकोर्ट नागपूरला याचिका दाखल केली एफ आय आर रद्द करण्याबाबत. आता सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला कोर्टा माननीय न्यायाधीश महोदयांनी त्यांनी सांगितलं की तीन आठवड्यामध्ये तुम्ही कारवाई करा. आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तारीख आहे, तीन आठवडे पूर्ण होणार आहे, परंतु अजूनपर्यंत लाचलूच प्रतिबंधक विभाग यांनी मंजुरी घेऊन चार्जशीट सादर केलेले नाही. यावरून आम्हाला असं दिसून येते की त्याच्या एफ आय आर रद्द व्हावा म्हणून ते त्यांना पाठबळ देत आहेत. अशा प्रकारे या गंभीर प्रकरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये चिरीमिती चिरीमिरी घेण्याचा दाट संशय आहे. हां, आणि लहान कर्मचारी असतात ताबडतोब त्याच्यावर एफ आय आर दर्ज करतात, चार्जशीट चार्जशीट सबमिट करतात आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करतात. आणि हा म्हणजे मोठा डॉक्टर झाल्यामुळे, पैसेवाले झाल्यामुळे याच्यावरही कारवाई करण्यासाठी, कायदेशीर कारवाई करण्यासाठी आपलं लाचलुचपत विभाग मागे पुढे पाहत आहे. हे न समजण्यासारखे आहे. म्हणून आमची विनंती आहे की आप आपला आम्हाला न्याय मिळावा. हां, आणि या दृष्टिकोनातून आम्ही आपणास विनंती करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये या प्रकरणामध्ये आपण लक्ष देऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आपणास आम्ही नम विनंती करतो.
शेवटी आपली मागणी काय?
आमची मागणी हे आहे की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताबडतोब मंजुरी घेऊन कायदेशीर कारवाई करून कोर्टामध्ये जिल्हा सत्र न्यायालय नागपूरमध्ये चार्जशीट सादर करावा व कायदेशीर कारवाई करावी, हीच आमची मागणी.
जर का त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर पुढचं पाऊल काय राहील आपलं?
आम्ही याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये अशी मागणी करू की हे लाचलुचपत प्रतिबंधक कारवाई करावं. जो संबंधित अधिकारी आहे, निवडणूक आपला जे चौकशी अधिकारी, तपास अधिकारी आहे, यांना बडतर्फ करण्यात यावा, कारण यांच्यामुळे हे म्हणजे डिले होत आहे. यांनी हेतुपुरस्सर त्यांना विलंब करत आहे, दुर्लक्ष करत आहे, म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करू आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही न्याय मागू.
आपलं नाव?
मी गुलाब मडावी, सामाजिक कार्यकर्ता.
Twenty-four India Live News.